सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
रामानंदनगर येथील डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालयात नॅशनल स्पेस डे उत्साहात संपन्न. रामानंदनगर येथील रयत शिक्षण संस्थेचे डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालय रामानंदनगरमध्ये नॅशनल स्पेस डे निमित्त व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले. प्रमुख वक्ते म्हणून डॉक्टर दादा नाडे उपस्थित होते. त्यांनी विद्यार्थ्यांनी स्पेस सायन्समध्ये मोठ्या करिअरची संधी उपलब्ध असून विद्यार्थ्यांनी त्या दृष्टीने प्रयत्नशील राहिले पाहिजे असे सांगितले. त्यांनी आपल्या मार्गदर्शनामध्ये ब्रह्मांडाचे गूढ विद्यार्थ्यांना मोठ्या उत्साहवर्धकपणे समजावून सांगितले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर UV. Patil व प्रमुख पाहुणे म्हणून हवालदार चंद्रशेखर मिसाळ, 19 महाराष्ट्र NCC battalion Karad हे उपस्थित होते. कार्यक्रमाचे संयोजन फिजिक्स विभाग प्रमुख डॉक्टर गौरी पाटील व राष्ट्रीय छात्रसेना विभाग प्रमुख संदेश दौंडे यांनी केले. सूत्रसंचालन प्राध्यापिका नम्रता कांबळे व भाग्यश्री जमदाडे यांनी केले.
तुम्हाला माहिती असावं म्हणून मी सांगतो की जेणेकरून तुमचं थोडंसं नॉलेज त्याच्यामध्ये भर पडेल. त्या सोलार सिस्टीम मध्ये चार प्रकारचे प्लॅनेट्स आहेत, ते रॉकी प्लॅनेट्स आहेत. रॉकी म्हणजे दगडाने बनलेले, वेगवेगळ्या धातूंनी बनलेले. आणि चार प्लॅनेट्स असे आहेत की ते गॅसने बनलेले, त्याच्यामध्ये गॅस आहे. ओके, हवा म्हणतात तरी चालेल, गॅस मराठी. आणि ह्या दोन्हींच्या मध्ये ॲस्ट्रॉइड बेल्ट आहे. ह्याच्यामध्ये दाखवलेलं नाही तुम्हाला नावं सांगायसाठी. ॲस्ट्रॉइड बेल्ट, ॲस्ट्रॉइड बेल्ट म्हणजे दगड आहे, दगडांचा एक लेअरच आहे. बॅकला घेतलं तर लक्षात येतो. बघा, हा बेल्ट, हा बेल्ट, हा बेल्ट, हे चार आहेत ते रॉकी प्लॅनेट आहेत आणि बाहेरचे आहेत ते सगळे गॅसेस प्लॅनेट. नेक्स्ट, पहिला प्लॅनेट कोणता आहे तर मर्क्युरी, त्याच्यानंतर व्हीनस, त्याच्यानंतर अर्थ, त्याच्यानंतर मार्स. आपण मार्स मिशन केलेलं आहे, आपण म्हणजे इस्रो मार्स मिशन केलेलं आहे, त्याच्याबद्दल मी तुम्हाला इन्फॉर्मेशन देणार आहे. आणि अर्थच्या जवळ असणारा मून, त्याच्यावर चंद्रयान मिशन आपण केलं आहे, त्याची इन्फॉर्मेशन मी तुम्हाला देईन.